सोयाबीन उगवण्याची किंमत जर बघितली तर अठरा हजाराच्या आसपास होती आणि आता ती किंमत बघितली तर या सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे खताच्या किमती वाढल्या सर्व गोष्टींवर जीएसटी लावला जातो आणि तोच खर्च जो पाच वर्षापूर्वी अठरा हजारावर होता आज चोवीस हजारावर गेलेला आपल्या सर्वांना माहिती आहे पण भावाबद्दल काय झालं पाच वर्षापूर्वी चार हजारच्या आसपास भाव होता आता सुद्धा त्याच्याच आसपास भाव आहे मग आमच्या शेतकऱ्याला सोयाबीन परवडणार कसं पण जेव्हा आम्ही अधिवेशनामध्ये तुमच्या सर्वांच्या वतीने हा प्रश्न जेव्हा मांडतो आम्हाला उत्तर योग्य पद्धतीने येत नाही आम्ही त्यांना आठवण करून देतो या महायुतीच्या सरकारमध्ये असणाऱ्या सर्व नेत्यांना खास करून देवेंद्र फडणवीस साहेबांना की मोदी साहेब इथं आले होते आणि म्हणाले होते की शेतकरी जे काही पिकवतो त्याचा जो भाव आहे तो भाव आम्ही दुप्पट करणार अहो मोदी साहेब आणि फडवणी साहेब तुम्हाला आम्हाला सांगायचंय की तुम्ही खर्च आमचा दुप्पट केला पण आमचा जो सोयाबीनला मिळणारा भाव आहे त्याच्यामध्ये एक रुपये सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये वाढ करू शकला नाही आदरणीय पवार साहेब जेव्हा कृषी मंत्री होते तेव्हा सर्व शेतकऱ्यांवर आदरणीय पवार साहेबांचं लक्ष असायचं सोयाबीनचं काय धोरण घेतलं तर सोयाबीनचे भाव वाढू शकतील कांद्याचं काय धोरण घेतलं तर तिथं असणाऱ्या शेतकऱ्याला न्याय मिळेल दुधाच्या बाबतीत आणि सर्वच जे कुठली पिकं असतील या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये दे घेतली जातात पवार साहेब स्वतः त्याच्यावर लक्ष देऊन असायचे साध्या शेतकऱ्याचा फोन पवार साहेबांना जेव्हा जायचा सा की साहेब बघा कांद्याचे भाव पडले या बाबतीत तुम्ही काहीतरी करा लगेचच पवार साहेब त्या बाबतीतली बैठक हे अधिकाऱ्यांबरोबर घ्यायचे आणि निर्णय घ्यायचे त्याचा फायदा हा शेतकऱ्याला व्हायचा कांद्याची काय परिस्थिती आपली अहो सोयाबीन मध्ये वीस हजार कोटी रुपयाचं नुकसान हे शेतकऱ्याचं झालं सरकारने एक रुपये त्या बाबतीत दिलेला नाही आपल्याला एखाद्या शेतकऱ्याला जर दहा हजार वीस हजार पन्नास हजाराचं नुकसान झालं त्याच्या कुटुंबावर काय परिस्थिती येत असेल हे आपल्या सर्वांना माहिती अहो कांद्याचं चुकीचं धोरण घेतल्यामुळे शेतकऱ्याचं या महाराष्ट्रामध्ये पाच हजार कोटी रुपयाचं नुकसान झालं बोलतात का केंद्रातले नेते बोलतात का राज्यातले नेते नाही याच्याबद्दल त्यांना बोलायचं नाही काही दिवसांपूर्वी दादांनी एक वक्तव्य केलं कांद्याच्या बाबतीत सरकारने जो निर्णय घेतला तो चुकीचा होता अहो दादा तुम्ही सरकारमध्ये आहात तुम्ही या राज्याचे उपमुख्यमंत्री आहात खऱ्या अर्थाने या शेतकऱ्याचा करवळा तुम्हाला असला असता तर दिल्लीत तुम्ही टोपी घाला गोगल घाला जे घालायचं घाला पण तिथे जाऊन तुम्ही शेतकऱ्याचा जरी प्रश्न मांडला असता तर आम्ही तुम्हाला मांडलं असत तुम्ही म्हणता केंद्र सरकारचा आणि मोदी साहेबांचा कांद्याच्या बाबतीतला निर्णय चुकला अहो इथं असणारे सामान्य आणि स्वाभिमानी जनता म्हणते दादा तुम्ही भाजप बरोबर गेला तोच तुमचा निर्णय कुठेतरी चुकलेला आहे खरं काय भाजपचे नेते आपला विचार कुठेही तिथं करत नाही अहो दहा रुपये कांद्याचा भाव वाढला असता आणि तुम्हाला पंधरा क्विंटल पंधरा टन तुम्ही उत्पादन तिथं घेत असला असता तर दीड लाख रुपये शेतकऱ्याचे लगेच एका एकरमध्ये तिथं वाढले असते त्याचा फायदा कोणाला झाला असता शेतकऱ्यांचा झाला असता हे जे छोटे मोठे व्यावसायिक आहे व्यापारी आहेत त्यांना त्याचा फायदा झाला असता कधी कधी काही व्यापाऱ्यांचा मला कळत नाही कुठेतरी आदेश कुठला तरी येतो की एकाच चिन्हाच्या मागे आपण जायचं अहो खऱ्या अर्थाने व्यापाऱ्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे की आज काय या महाराष्ट्राची परिस्थिती आहे शेतकरी खुश नाही छोटे मोठे व्यावसायिक खुश नाहीत युवा खुश नाहीत विद्यार्थी खुश नाहीत मग या सरकारला येत्या काळामध्ये आपल्याला धडा शंभर टक्के तिथं शिकवावं लागेल ही गोष्ट आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे आता लोकसभेला तुम्ही सर्वांनी योग्य निर्णय घेतला पैशाचा वापर भ्रमसाट त्या ठिकाणी केला गेला अहो काही काही मतदारसंघामध्ये साठ कोटी सत्तर कोटी शंभर कोटीपेक्षा जास्त खर्च सत्तेत असणाऱ्या नेत्यांनी तिथं केला अहो मला त्या नेत्यांना विचारायचा पैसा आला कुठून तुम्ही विकासासाठी गेलाय ना मग विकास सामान्य लोकांचा झाला नाही मग झाला कोणाचा विकास